राज्य शासनाच्या ST ticket दरामधील दरवाढीसंदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झाला आहे. या दरवाढीला विरोध करण्यासाठी उरणमध्ये ST आगाराच्या प्रवेशद्वारावर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख मनोहर भोईर यांच्यासह सर्व कार्यकर्त्यांनी रस्त्यावर बसून आपल्या मागण्यांसाठी ठिय्या मांडला होता.
शासनाला जर खरोखरच गोरगरीब जनतेविषयी प्रेम असेल, खरोखरच त्यांच्या मनामध्ये गरिबांची मतं घेऊन, लाडक्या बहिणींची मतं घेऊन जर त्या बहिणींवर अन्याय करायचा नसेल तर त्यांनी त्वरित भाडेवाढ रोखावी, अन्यथा ही खऱ्या अर्थानं ही फसवणूक आहे. गोरगरीब जनता, माझ्या माय भगिनी, त्यांना जो आपण आमिष दाखवून मतं घेतलेले आहेत त्या मतांचा तुम्ही खऱ्या अर्थानं तो बदला घेण्याचा किंवा ते परतफेड तुम्ही ह्या रूपाने जर करत असाल तर शिवसेना हा कदापि हे सहन करणार नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही सर्व मंडळी, माझ्याबरोबर सर्व माझे शिवसेनेचे पदाधिकारी यांनी या ठिकाणी रस्त्यावर बसून चक्काजाम केलेला आहे. आज या ठिकाणी हा चक्काजाम काही वेळासाठी आहे, पण भविष्यामध्ये जर ही भाडेवाढ कमी झाली नाही तर संपूर्ण दिवसभर रात्रभर आम्ही रस्त्यावर झोपू. आणि आमची तयारी आहे, जर खरोखरच सरकारला जर आम्ही रस्त्यावर उतरल्यानंतर सुद्धा त्यांचे डोलं उघडत नसतील तर त्या ठिकाणी सरकारला झोपवण्याचं काम भविष्यामध्ये मग जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, या माध्यमातून आम्ही काम करू. आणि खऱ्या अर्थानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक हे खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार घेऊन सर्वसामान्य जनतेसाठी रस्त्यावर उतरणारे आहेत. आम्ही कुठल्याही गोष्टीला घाबरत नाही. आम्हाला आज जरी या सरकारने जेलमध्ये टाकले तरी आमची जेलमध्ये जायची तयारी आहे, पण जोपर्यंत गरिबांना न्याय मिळत नाही, जोपर्यंत लालपारीच्या प्रवाशांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन असंच चालू राहील, हे आज या ठिकाणी मी विश्वासपूर्वक सांगतो. आणि आपल्यालाही विनंती करतो की खऱ्या अर्थानं आपण मीडियाच्या माध्यमातून गोरगरिबांचा जो अन्याय झालेला आहे ते योग्य की अयोग्य हे आपण जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.